सर्वप्रथम मी या सभा मंचावर जे आमचे या महाराष्ट्राचे नवे देशाचे ज्यांनी मार्गदर्शन केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी तर देशात राज्यक्रांती घडवली आणि महात्मा फुले यांनी इथं बाकी बाबासाहेब आंबेडकर शाहू महाराज यशवंतरावजी यांनी समाज क्रांती घडवली ह्या सगळ्यांना मी मनपूर्वक वंदन करतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्मान्य अजितदादा पवार कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल प्रांताध्यक्ष सुनील तटकरी म्हणजे सर्व सहकारी मंत्री सहकारी नेते सर्व माझ्या बांधवांनो आणि ह्याचं हे जे शिबिर चिंतन शिबिर जे होत आहे ते आता एका विशिष्ट परिस्थितीत होत आहे थोड्याच दिवसामध्ये आपल्याला जिल्हा परिषदेच्या निवडणुका पंचायत समितीच्या निवडणुका नगरपालिकेच्या निवडणुका महानगरपालिकेच्या निवडणुका या सगळ्या निवडणुकांना सामोरं जायचं आहे आणि मग या पार्श्वभूमीवर आपल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन व्हायला पाहिजे की आपलं ध्येय काय आहे आपण ह्या निवडणुकांना समोर जात दाता जात असताना त्यांना सामोरं जात असताना आपण कुठले मुद्दे घेऊन जाणार आहोत हे तर आपण नेहमीच सांगितलेलं की आम्ही महात्मा फुले शाहू आंबेडकर यांच्या मार्गानं आमचा हा पक्ष जातो आहे पण राज्याच्या कल्याणासाठी जिल्ह्याच्या कल्याणासाठी किंवा एखाद्या मोठ्या शहराच्या कल्याणासाठी ज्या वेळेला आम्ही निवडणुकीला होतरू त्यावेळेला आपल्या कार्यकर्त्यांची तयारी असली पाहिजे की काय बोलायला पाहिजे आपण कुठलाही जो मुद्दा पक्षाच्या आणि तुमच्या फायद्याचा असेल तिकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे नुकसानीचे मुद्दे असतील तर ते थोडे बाजूला ठेवले पाहिजे हेही आहे की हे, हे करण्यासाठी जिंकून येण्यासाठी फक्त पक्षाचं लेबल आपल्याला पूर्ण पडणार पुरं पडणार नाही त्यासाठी तुम्हाला सुद्धा तुमच्या मतदारसंघामध्ये छोटा असेल मोठा असेल कुठल्याही शहराचा असेल जिल्हा परिषद त्याच्यामध्ये झटून काम करावं लागेल पक्ष तर तुमच्या बरोबर राहीलच परंतु तुम्ही तिथली तिथे तुमची उपस्थिती नसेल मतदारांमध्ये आणि फक्त इथे उपस्थिती आपण करून काही बोललो तर मतदार आपल्याला जवळ करणार नाही ते आपल्या लक्षात ठेवावंच लागेल मागच्या वेळेला सुद्धा चांगले ठीक आहे मागच्या लोकसभेमध्ये आपल्याला थोडा म्हणजे बऱ्याच बऱ्याचपैकी आपण बॅकफूटवर गेलो पण ताबडतोब आपण सावरलो विधानसभेत चांगल्या संख्येने आमदार निवडून आले महायुतीचे आणि आपण सरकार बनवलं चांगले उत्तम निर्णय घेतले त्या त्या विभागातले निर्णय आपल्याला माहिती असले पाहिजेत जिल्ह्याचे निर्णय माहिती असले पाहिजेत राज्याचे सार्वत्रिक निर्णय काय आहेत ते माहिती असले पाहिजे जो टीका करताय त्यांना आपल्याला उत्तर काय द्यायचं ते माहिती असलं पाहिजे घाबरून नाराज होऊन हल्ले तर होणार हल्ले होणार हल्ल्याला घाबरून जे आहे आपल्याला मागे हटता येणार नाही लोकशाही वामनदा कर्डक यांनी म्हटलं होत हल्ल्यावरती होती हल्ले मुचे बाले किल्ले असाच ताठर जरा जरान खाली लवे तुफान वारा पाऊस धारा मुळीच ना शिवे तुफानले तुफान दिवे तुफानातले दिवे या तुफान तुफानातल्या दिव्यातून तुफान आपल्याला राष्ट्रवादी कांग्रेस पक्षाला सांगतो परिंदे रुकमत परिंदे रुकमत अभी जान बाकी है मंजिल दूर है बहुत उड़ान बाकी है आज या कल मुट्ठी में होगी दुनिया लक्ष्य पर अगर तेरा ध्यान बाकी है यू ही नहीं मिलती रब की मेहरबानी एक से बढ़कर एक इम्तिहान बाकी है जिंदगी के जंग में है हौसला जरूरी जीतने के लिए सारा जहां बाकिया धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मनपूर्वक धन्यवाद आणि यानंतर मार्गदर्शनासाठी मी मंचावर आमंत्रित करते सन्माननीय खासदार